Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
सगळा पिकवलेला ऊस शेतकऱ्यांनी नलवडे शुगर फॅक्टरीला घालवावा शेतकऱ्यांना विनंती करतो आणि 4.5 लाखाच्या दरम्यान ऊस गाळप करणार अशी हमी देतो.
आप्पासाहेब नलवडे सहकारी साखर कारखाना हरळीच्या 45व्या गळीत हंगामाचा शुभारंभ आज माननीय आमदार हसनसो मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आला.
पांडुरंग तुकाराम पाटील, हरळी खुर्द. कारखाना व्यवस्थित वाहतूक करण्यासाठी आनंदानं गाडी सजून आहे.
45व्या गळीत हंगामाचा शुभारंभ आज नामदार मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते करत आहोत. कारखाना नक्कीच चांगला चालवण्यासाठी 3.5 लाखापर्यंत क्रशिंग करण्याचा आमचा मानस आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी पिकवलेला ऊस आपल्या कारखान्याला घालवावा एवढी इच्छा आहे.
तेवढ्याचसाठी आलं. तुमचे फोटो.
नेते, या राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यक तथा पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब यांच्या शुभ हस्ते आज गणिताचा सुरुवात होत आहे. याचा मनस्वी आम्हा सर्वांना आनंद होत आहे. खऱ्या अर्थानं सगळे मशिनरी आज आमची सगळी तयार सज्ज आहे, सगळा स्टाफ आमचा सज्ज आहे आणि येणारा हा हंगाम अतिशय चांगल्या पद्धतीनं निश्चित यशस्वी करण्याकरता सर्व संचालक मंडळ, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक हे कटिबद्ध आहेत.
साहेब, लाडक्या बहिणींचा फॅक्टर चालला की नाही चंदगडमध्ये?
अतिशय चांगल्या पद्धतीनं यावर्षीचं नियोजन केलेलं आहे. गेल्या 2 वर्षात जे काही कमी जास्त झालं होतं ते या सीझनमध्ये निश्चितपणे भरून काढण्याकरता सर्व संचालक मंडळ तयारीत असल्यामुळे निश्चितपणे चांगलं गणित करून यावेळी जास्तीत जास्त नफा काढण्याचा प्रयत्न या कारखान्याच्या माध्यमातून होणार आहे. सर्व कर्मचारी, सर्व स्टाफ, ऑफिस स्टाफ सर्वांनीच योगदान निश्चितपणे चांगलं दिलेलं आहे आणि आता सर्व तालुक्यातल्या तमाम शेतकऱ्यांनी, सभासद बंधूंनी, त्याचबरोबर इतर सर्व घटक या सर्वांनी आपला पिकवलेला ऊस आप्पासाहेब नलवडे गडहिंग्लज तालुका सहकारी साखर कारखान्याला ऊस आणून गळीत करावा, जेणेकरून आपल्या तालुक्यातला कारखाना हा चांगला सक्षम चालावा, याच्याकरता सगळ्यांनी शुभ आशीर्वाद द्यावेत अशी कळकळीची विनंती करतो.
सर्व शेतकऱ्यांनी, ऊस उत्पादकांनी हे आप्पासाहेब नलवडे कारखाना हे मंदिर टिकवण्यासाठी आपण पिकवलेलं संपूर्ण ऊस या गडहिंग्लज कारखान्याला घालावं अशी एक आम्ही विनंती करतो. हा गडहिंग्लज साखर कारखान्याचा वजन काटा हा एकमेव असा आहे की कुठल्याही शेतकऱ्याला डायरेक्ट त्या वजन काट्याच्या ऑफिसमध्ये जाता येते आणि ह्या वजन काट्यावरती काम करणारे हे सर्व गडहिंग्लज कारखान्याचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि ते ऊस उत्पादक आहेत. त्यामुळे कुठल्याही शेतकऱ्यांनी शंका घेऊ नये, कारण एक एक कारखान्याचे वजन काट्याचे ऑफिस असे आहेत की जणू काय ते पाकिस्तान आणि भारत बाँड्रीवर कसं ऑफिस असते तसं त्यांचं ऑफिस आहे आणि साईडनं गॉगल काच आहेत, आतनं कुठल्याही शेतकऱ्याला बघता येत नाही असं आहे. पण गडहिंग्लज कारखान्याचा वजन काट्याचा ऑफिस असा आहे की खुला असते, दरवाजा खिडकी कुणालाही आत जाता येते.
काटा आमचा 100% वजन काटा करेक्ट आहे.
वारंवार आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण व विशेष सहाय्यमंत्री तथा पालकमंत्री कोल्हापूर आणि विद्यमान आमदार माननीय हसन मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी हा सत्कार यांच्या शुभ हस्ते संतोष सुपडे यांचा सत्कार राजेंद्र गडाख साहेब. त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचे पदाधिकारी तसेच अशोक सत्कार करतात.
अनेक वेळा कारखान्याला आपण सहकार्य केलेलं आहे, परंतु काय कोणाला माहिती माझं मीठ एक आहे आणि काय शाप आहे कोणाला माहिती. आता मला वाटतं भाई पताच्या निमित्ताने तो उशाप मिळेल आणि चांगला कारखाना चालवतील अशी अपेक्षा आहे. 4 लाख टन कृषी ते करतील. यावर्षी एक्सपान्शन करण्यासाठी 5 लाख टन कृषी करण्यासाठी आणि 1 लाख लिटर इथेनॉल करण्यासाठी जे काय सहकार्य लागेल ते मंत्री म्हणून असेल, आमदार म्हणून असेल, मंत्री व्हायचं मी अजून.
बँकेचा चेअरमन म्हणून माझं सगळं सहकार्य राहील. त्याशिवाय कारखाना फायद्यात येणार नाही. त्या दृष्टीने यांनी पावलं टाकावीत, पारदर्शी आणि स्वच्छ कारभार करावा अशी मी अपेक्षा व्यक्त केलेली आहे.
साहेब, शेतकऱ्यांना काय आवाहन करा?
नाही, शेतकऱ्यांना मी सांगितलं की फार मोठा एक संकट आपल्या सगळ्या ह्याच्यावर आलं आहे. 3400च्या खाली साखरेचा दर आलेला आहे आणि त्यालाही मागणी नाही, त्याची उचल होत नाही. आणि आंतरराष्ट्रीय काहीतरी भारताच्या साखरेविरुद्ध कट एक चालू असल्याच्या आज बातम्या वाचल्या, त्यामुळे आपल्याला सावध राहायला पाहिजे आणि केंद्र सरकारनं तात्काळ यात हस्तक्षेप करून एक 4000पर्यंतची साखरेचा MSP केली पाहिजे, तरच ही कारखानदारी चालेल. म्हणजे शेतकऱ्याला FRP देणं कारखाना फार मोठा अडचणीत होईल आणि कामगारांना सुद्धा ही व्यवस्था समजावून घेतलं पाहिजे. विनाकारण आता कामगारांनी सुद्धा गेटवर येणं बंद करणं ही आता परिस्थिती टाळली पाहिजे. कारण शेवटी आपण जे नुकसान होतं आहे, आता त्यावेळा त्यांनी गेट बंद केलं, जर चेअरमननी बोलले असतं बंद झाला असतं, पण त्यावेळेला साखर होती 3700, 3680, त्या आता झाली 3400. नुकसान कोणाचं झालं? शेवटी कारखान्याचं आणि पर्यायानं शेतकऱ्यांचं, सभासदांचं. म्हणजे असे धोके टाळले पाहिजे.
जनगर्जना LIVE साठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
हंगाम पूर्ण होणार, 4 लाख क्रशिंग करायचं उद्दिष्ट आहे. त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे.